sambhajinagarमध्ये इंडियन बँकेच्या शेंद्रा कार्यालयावर आता शेण फेकण्यात आलाय. prahar संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून हे शेण फेकण्यात आल्याची माहिती मिळते. शेतकऱ्याच्या आत्महत्या प्रकरणी हे शेण फेकण्यात आलाय. बँक मॅनेजरच्या चुकीमुळे शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याचा आरोप आहे आणि त्यामुळे हे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुमित पवार सध्या आपल्यासोबत आहेत. सुमित, sambhajinagarमधून आपण ही बातमी पाहतोय. इंडियन बँकेच्या शेंद्रा कार्यालयावर हे शेण फेकण्यात आलेलं आहे. नेमकं काय म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं?
नक्कीच गौरी, prahar संघटनेचे कार्यकर्ते आपल्या मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. इंडियन बँकेवर त्यांनी शेणफेक करत दगडफेक करण्यास सुरुवात केली आहे. याचे कारण असे की इंडियन बँकेने शेंद्राजवळ असलेल्या पिंपळखेडा येथील एका विठ्ठल दाभाडे नावाच्या शेतकऱ्याला त्याचे 2 एकर शेती तारण ठेवून देत कर्ज देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र 4 ते 5 महिने उलटूनही त्याचे कर्ज त्याला खात्यात जमा करण्यात आले नाही. त्यामुळे नाईलाजास्तव त्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्याचा प्रकार घडला होता. यावेळी अनेक राजकीय नेत्यांनी देखील शेतकऱ्याच्या कुटुंबियांना भेट दिली, परंतु prahar संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत बँकेचे मॅनेजर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत दगडफेक आणि शेणफेक करण्यास सुरुवात केली आहे. गौरी.
हो हो नक्कीच सुमित, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.